चला, आले का सगळे? एकदा टाकूया telegram ला, लाईव्ह आहे चालू या म्हणून. चलो बघा, हा एक कटक मंडळ नावाचा जो पॉईंट आहे तो विचारायला लागलेत बघा. ओके, एक 2-3 दिवस झालं, मागच्या शिफ्टलाच विचारला होता. मग त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आहे. अशी शिफ्ट थोडं पुढे रिफ्लेक्ट होऊ शकते. आवाज येतोय सगळ्यांना? येस, आहे. अशी शिफ्ट रिफ्लेक्ट होऊ शकते बघा आपल्या कुठल्या एक्झाम्सला, पुढच्या शिफ्टमधल्या एक्झाम्सला वगैरे वगैरे वगैरे. ओके, म्हणून आपण हा पॉईंट पूर्ण आता कव्हर करूयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. ओके, कटक मंडळ म्हणजे नेमकं काय आहे काय नाही ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी सांगतो बघा, भारतामध्ये दोस्तांनो नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, खास करून महाराष्ट्रामधल्या ज्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या नागरी स्थानिक स्वराज्य ह्या 5 प्रकारच्या आहेत बघा. एक असते महानगरपालिका, मनपा आपण त्याला म्हणतो. ओके, दुसरी असते, याची pdf तुम्हाला या चॅनलवर मिळेल बघा, तुका म्हणे @तुका म्हणे TUKA MHANE, okay, तुका म्हणे. ओके, या telegram चॅनलवर त्या ठिकाणी मिळून जाईल. ओके, तर बघा मनपा असते एक विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद असते. ओके, त्याच्यानंतर दोस्तांनो एक असते बघा तुमची नगरपंचायत असते. ओके, नगरपंचायत. त्याच्यानंतर दोस्तांनो एक असते तुमचं कटक मंडळ, NTPC वगैरे सगळ्याला येतं. ओके, सगळीकडे येतं. कटक मंडळ एक असतं. आणि पाचवा पॉईंट कोणता असतो किंवा पाचवा प्रकार कोणता असतो हे परीक्षेमध्ये खास करून विचारले जाऊ शकते बघा. औद्योगिक वसाहत प्राधिकरण, एकदम छोटासा मुद्दा आहे. औद्योगिक वसाहत प्राधिकरण. महाराष्ट्रामध्ये कटक मंडळ आहेत, 7 ठिकाणी कटक मंडळ आहेत. नगरपंचायती पण आहेत महाराष्ट्रामध्ये, नगरपालिका पण आहेत, महानगरपालिका पण आहेत, कटक मंडळ पण आहेत, पण औद्योगिक वसाहत प्राधिकरण महाराष्ट्रात एकही नाही, हे ध्यानात घ्या.
सध्या महाराष्ट्रामध्ये किती औद्योगिक वसाहत प्राधिकरण, ओके, असा प्रश्न विचारला जाईल. सध्या महाराष्ट्रात किती औद्योगिक वसाहत प्राधिकरण आहे, तर एकही नाहीये. ओके, हे लक्षात घ्या. मग कटक मंडळ काय प्रकार आहे, ओके, ते आता आपण बघूयात बघा. हा एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे बघा. कटक मंडळ म्हणजे काय असते, तर जिथं छावणी असायची इंग्रजांच्या काळापासून हे आहे छावणी, मग आता सुद्धा भारत, बांगलादेश आणि पाकिस्तान या तीन देशांमध्ये कटक मंडळ आहेत बघा. छावणी ज्यावेळी होती इंग्रजांची, छावणी म्हणजे सैनिक लोक तिथं राहायचे, कॅम्प असायचे, कॉन्टोनमेंट कॅम्प आपण त्याला म्हणतो बघा. ओके, कॉन्टेनमेंट कॅम्प म्हणतो. त्या छावणी परिसरामध्ये सामान्य लोक पण राहतात. ओके, मग तिथं आपण नगरपालिका काढू शकत नाही, महानगरपालिका काढू शकत नाही. ओके, त्याच्यानंतर नगरपंचायत काढू शकत नाही. मग एक वेगळा प्रकार त्यांनी काढला, कॉन्टेनमेंट बोर्ड असं त्याला नाव देण्यात आलं, कटक मंडळ. ओके, लष्करी लोक सोडून सामान्य सिव्हिलियन लोक जे असतात त्यांच्या कल्याणकारी सुविधा ज्या नगरपालिका पुरवते त्याच सुविधा पुरवणे, तसेच कल्याणकारी योजना त्यांच्यासाठी अंमलात आणणे वगैरे ह्याच्यासाठी लष्करी मंडळ आहेत बघा, ज्याला आपण कटक मंडळ म्हणतो. ओके, ज्याला आपण काय म्हणतो, कटक मंडळ. मग कटक मंडळाला छावणी मंडळ असं सुद्धा म्हणतात. ओके, कॉन्टेनमेंट बोर्ड, कटक मंडळ, छावणी मंडळ असे म्हणतात. कटक मंडळ हे सैनिक वास्तव्य असलेल्या प्रदेशामधला स्थानिक कारभार पाहण्यासाठी करण्यात आलेले आहेत. सध्या एक खूप मोठी हालचाल चालू आहे मागच्या वर्षभरापासून. ओके, त्या मोठ्या हालचालीमुळे करंट अफेअर्सला हा मुद्दा चर्चेलेला होता. ओके, पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड जो आहे तो आपल्या पुणे महापालिकेमध्ये मर्ज करून टाकायचा वगैरे वगैरे हे सध्या चाललेलं. ओके, म्हणजे मर्जरचे कामं सध्या चालू आहेत, म्हणून अशा पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला विचारला गेला असेल असं सांगायला काही हरकत नाही. Okay, yes, very good. त्याच्यानंतर बघा, कॉन्टेनमेंट बोर्ड म्हणजेच कटक, सैनिकांच्या तुकड्यांचे तात्पुरते मुक्कामस्थान, कटक शब्दाचा अर्थ होतो. ओके, कॉन्टेनमेंट आणि सैनिकांना सोयी सुविधा तर पुरवायच्याच, त्याचबरोबर वास्तव्य करणाऱ्या इतर नागरिकांना पण सोयी सुविधा पुरवायच्या, असं त्याच्या पाठीमागचा मुद्दा आहे बघा. ओके, मग चार प्रकार पडतात, प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी, तृतीय श्रेणी, चतुर्थ श्रेणी. परीक्षेत प्रश्न विचारला जाईल, कटक मंडळ किती प्रकारचे असतात? ओके, चार प्रकारचे श्रेणी आहेत त्याच्या. कटक मंडळ हे लोकसंख्येप्रमाणे किती स्तरावर विभागला गेलेले आहे, तर उत्तर लिहायचं चार. कमेंट करा फास्टमध्ये. चार प्रकारचे कटक मंडळ आहेत. 50,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असणारी जर असेल तर त्याला प्रथम श्रेणी कटक मंडळ म्हणायचं. ओके, 50,000 प्लस म्हणजे सगळ्यात जास्त 50,000 आकडा आहे. ओके, 50K, 50K वालाच फक्त लक्षात ठेवायचा, एकच आकडा, मग तिथून खाली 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 यायचं. ओके, 50,000 पेक्षा जास्त जर असतील तर त्याला म्हणायचं प्रथम श्रेणी कटक मंडळ. 50 पेक्षा विद्यार्थी मित्रांनो 10,000 ते 50,000 असतील समजा तर त्याला म्हणायचं द्वितीय श्रेणी कटक मंडळ. 25,000 सॉरी 10,000 ते 2500 पर्यंत असतील, ओके, 2500 पर्यंत तर त्याला म्हणायचं एकक दशक शतक हजार, 2500 पर्यंत असेल तर त्याला म्हणायचं तृतीय श्रेणी, 2500 पेक्षा कमी लोकसंख्या असेल तर त्याला म्हणायचं चतुर्थ श्रेणी कटक मंडळ म्हणायचं. ओके, चार प्रकार पडतात आपल्याला, स्तर पडतात त्याचे लोकसंख्येच्या आधारावरती. ओके, प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी, तृतीय श्रेणी, चतुर्थ श्रेणी हे लोकसंख्येच्या आधारावरती आहेत. 50,000 आकडा बेस पकडा, 50हून खाली यायचं 50, 50हून खाली यायचं 10,000ला, 10,000हून खाली यायचं डायरेक्ट 2500ला आणि 2500हून आणखीन खाली जायचं, असे चार पॉईंट्स पडतात. याच्यावर एका शिफ्टला प्रश्न विचारला जाईल बघा, कोणत्याही एका शिफ्टमध्ये. ओके, इथपर्यंत आलं का लक्षात सांगा. मग भारतामध्ये या छावणीच्या संदर्भामधला कायदा जो आहे तो 1924चा कायदा आहे बघा, कॅन्टोन्मेंट बोर्ड ऍक्ट 1924. कोणत्या कायद्यानुसार सध्या सगळ्यांची स्थापना वगैरे झालेली आहे असा आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारला जाईल. कोणत्या कायद्यानुसार? भारतीय छावणी क्षेत्र कायदा 1924. ओके, 1924च्या कायद्यानुसार सध्या विद्यार्थी मित्रांनो कारभार स्थापना 1924च्या कायद्यानं, सध्या सगळा कारभार अधिनियम 2006 नुसार चालतो. ओके, म्हणजे 1924 आणि 2006 हे दोन पर्यायामध्ये उत्तर लिहायचं. 24 नुसार स्थापना झालेली आहे सगळ्या छावणी क्षेत्राची आणि सगळा कारभार चालतो 6च्या कायद्यानुसार. ओके, 24 नुसार काय होते दोस्तांनो, त्या ठिकाणी 24 नुसार कंटोन्मेंटची स्थापना झालेली आहे आणि कंटोन्मेंटचं कारभार सगळा चालतो 2006च्या अधिनियमानं. ओके, छावणी मंडळाची स्थापना केंद्र सरकारकडून केली जाते आणि एकमेव स्थानिक स्वराज्य संस्था आहे जी केंद्र सरकार चालवते, त्यातल्या त्यात संरक्षण मंडळातर्फे. आपला संरक्षण विभाग जो आहे देशाचा, संरक्षण विभाग आपल्या देशाचा विद्यार्थी मित्रांनो डिफेन्स मिनिस्ट्री तर्फे त्या ठिकाणी चालवलं जाते. एकदा मनोहर पर्रीकर होते बघा डिफेन्स मिनिस्टर. ओके, आणि पुण्यामधल्या पुणे कॅम्प परिसराच्या तिकडे फास्टमध्ये गाड्या गेल्या, मंत्र्याचा ताफा गेला, मी तिथं बाजूला थांबलो होतो. ओके, दोघं रिक्षावाले होते, एक रिक्षावाला त्या दुसऱ्या रिक्षावाल्याला म्हटलं की यार कोण गेलं, ते म्हणला मनोहर परळीकर गेला, पर्रीकरला परळीकर म्हणून टाकलं त्यानं. ओके, तिथे एक छोटा विनोद झाला होता, पण सांगण्याचा उद्देश हा आहे की एकमेव स्थानिक स्वराज्य संस्था आहे जी संरक्षण मंत्रालय जे आहे आपलं डिफेन्स मिनिस्ट्री त्यांच्या अंतर्गत चालते. ओके, मी मागे तुम्हाला हाच प्रश्न होता कालच्या शिफ्टला. ओके, कालच्या शिफ्टला हाच प्रश्न होता. काय प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो की बॉर्डर सिक्युरिटी आपल्या सॉरी BSF नाही, border road organisation BRO, border road organisation आणि कॉन्टेनमेंट बोर्ड. ओके, हे दोन असे आहेत मी सांगितलेले जे संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतात. हे दोघ जण, कोणते दोघ जण? बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन आणि कॉन्टेनमेंट बोर्ड, हे दोघ जण मी मागे सांगितलं होतं आणि परवा प्रश्नही पडला होता बघा. ओके, भारतात सध्या 61 आहेत बघा, काही ठिकाणी वेबसाईट्सवर इकडे तिकडे 66 त्यांनी आकडा दिलेला आहे, पण या 66चा रेफरन्स कुठंच लागला नाही, मग काही मर्ज झाले असतील असं म्हणायला काय हरकत नाही. त्यांची जी वेबसाईट आहे, कंटेनमेंट बोर्डाची जी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती दोस्तांनो त्या ठिकाणी 61 हाच आकडा दाखवलेला आहे, म्हणून तुम्ही सुद्धा परीक्षेमध्ये 61 लिहू शकता. हे बघा या ठिकाणी, हे बघा इथं लिहिलं अधिनियम 2006 नीतियों नियमों तथा विनियमों कार्यकारी अनुदेशों के कार्यान्वय को भी सुनिश्चित करता है, म्हणजे 2006 नुसार कारभार चालतो म्हणे. ओके, आणि 61 छावणी क्षेत्र हे बघा इथं लिहिलं 61 छावणी क्षेत्र 61. ओके, मग सध्या देशभरामध्ये किती आहेत दोस्तांनो? 61 आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. ओके, मग इथं रक्षा मंत्रालयाच्या वेबसाईटवर आहे. Okay, directorate general of defence estate, okay, महानिदेशालय रक्षा संपदा या वेबसाईटवरती आहे. मग या 61ची यादी सुद्धा तुम्हाला बघायची असेल तर माझ्याकडे आहे. ओके, हे बघा हे 61च्या 61ची यादी आहे. आग्रा छावणी, अलाहाबाद छावणी, अयोध्या, अल्मोडा, बरेली, चक्राता, क्लायमेट, दानापूर, देहरादून, ओके, हे लखनौ वगैरे वगैरे सगळे आहेत बघा. एखादं महाराष्ट्रातलं सापडतंय का रे? हे हो का, देहू रोड, देहू रोड छावणी परिषद. ओके, दक्षिणी कमानमध्ये येते, दक्षिणी कमानमध्ये सैन्याच्या देहू रोड आपल्या महाराष्ट्रात असलेली. ओके, म्हणून बऱ्याच पुस्तकांमध्ये इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी 66, काही ठिकाणी 62 हे जे आकडे दाखवलेले आहेत ते न करता 61 उत्तर करून टाका. कमेंट करा फास्ट 61 विथ प्रूफ तुम्हाला दाखवलेलं आहे. आजकाल विथ प्रूफ दाखवावं लागाले, नाही तर काय खरं नाही. सगळ्यात जास्त मध्य प्रदेशात आहेत 13. ओके, सगळ्यात जास्त MP मध्ये आहेत बघा 13 आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आहेत विद्यार्थी मित्रांनो 7. ओके, महाराष्ट्रामध्ये आहेत 7. सगळ्यात जास्त मध्य प्रदेशला 13, महाराष्ट्रामध्ये 7. ओके, यहाँ तक समझ में आया भाई लोग सब लोग? हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या telegram ला याची pdf देतो. ओके, @तुकामणेला, TUKAMHANE तुका म्हणे या telegram चॅनलला याची pdf मिळून जाईल. ओके, आणि तुका म्हणेवर आता सध्या लेटेस्ट टाकलेल्या सगळ्या pdf काढा, राज्यपाल, CM, डिफेन्सचे लोक सगळं टाकलंय बघा. आणखीन काही गोष्टी मी टाकणार आहे त्या पण करा. ओके, आपल्या टेस्ट सिरीजला सुद्धा ऍडमिशन घ्या ज्यांनी घेतलं नाही त्यांनी. आता अजून एक टेस्ट टाकणार आहे बघा, आज किंवा उद्या सकाळपर्यंत टाकतो. आज प्रश्न काढायला घेणार आहे मी आणि मस्त प्रश्न काढूयात. ओके, आता सगळं संपलंय तरी पण ओढून ताणून जे राहिले ते सगळे प्रश्न आणूयात. ओके, चला, महाराष्ट्रातील कटक मंडळ कोणते कोणते आहेत बघा. पहिल्यांदा औरंगाबाद, छत्रपती संभाजी महाराज नगर. ओके, 1890ला याची मंडळाची स्थापना झालेली आहे बघा. हे विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्या भारतातल्या प्रशासनासाठी वगैरे वगैरे एक जनरल माहिती सांगितलेली आहे. Okay, Kapil sir GK trick इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा आणि तुका म्हणे telegram ला सुद्धा सगळ्यांनी जॉईन व्हा. ओके, त्याच्यानंतर बघा कामाठी नाव या ठिकाणी आहे बघा नागपूरमध्ये. ओके, कामाठी 1821 मध्ये विद्यार्थी मित्रांनो कन्हानच्या काठावरती. ओके, कन्हान नदीच्या काठावर कामाठी या ठिकाणी. ओके, कन्हान नदीच्या काठावर. ओके, नागपूर नाग नदीच्या काठावर आहे, परंतु इथं कन्हान नदीच्या काठावर कामाठी या ठिकाणी. ओके, कामाठी त्याच्या आकारासाठी पूर्वी कॅम्प टी या नावानं प्रसिद्ध होता बघा, कॅम्प टी म्हणून सगळी माहिती आणलेली आहे. हे सर झपाट्याने व्यापाराचे केंद्र बनलं. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात रेल्वेच्या आगमनाने व्यापार विद्यार्थी मित्रांनो इकडचा थोडासा कमी झाला, नाहीतर कामाठी अतिशय प्रसिद्ध होतं. अहमदनगरला आहे बघा. ओके, कॅन्टोन्मेंट बोर्डाची स्थापना 1890 मध्ये झाली नगरच्या. 2001 नुसार एकूण लोकसंख्या 39,941 होती. ओके, म्हणजे कोणत्या श्रेणीमध्ये येते? 50,000च्या खालच्या, 10,000 ते 50,000 श्रेणी 2. देहू रोड 1958 मध्ये स्थापना झालेली, श्रेणी 2 मध्ये येते देहू रोड. खडकी एक आहे बघा पुण्यामध्ये, खडकी कॅन्टोन्मेंट भारतातील सर्वात जुन्या छावणीपैकी एक आहे बघा. ओके, सर्वात जुन्यापैकी एक आहे. याच्या इतिहासात स्वतःचं एक वेगळं स्थान आहे खडकीचं. 5 नोव्हेंबर 1817 ला स्थापना, बोर्डाची स्थापना. ओके, देहू रोडची 1958 ला आणि खडकीची 1817 ला. ओके, 1818 ला इंग्रज मराठा युद्ध जे झालं होतं दुसरं, ओके सॉरी तिसरं इंग्रज मराठा युद्ध, थर्ड वार, त्याच्यात मराठ्यांची हार झाली. त्यावेळी हे कॅन्टोन्मेंट बोर्ड खडकीलाच तर युद्ध झालं होतं, खडकीचं युद्ध. ओके, तुम्हाला माहित आहे खडकी.
कामाठी नाही सर, कामठी. हा ठीक आहे, कामठी म्हणा. आता मला तिकडचं तेवढं जास्त माहित नाही, कामठी. ओके, <laughs> तेवढं करा की adjust. Okay, Pune camp, Pune cantonment ही भारतातली पुणे शहरातली विद्यार्थी मित्रांनो, पुणे शहरातली क्षेत्रीय भागामधली प्रशासकीय संस्था आहे बघा. हे पुण्याची तर मर्ज करा म्हणून चालली मागणी सगळी. ओके, पुणे महानगरपालिकेमध्ये एकदम बरोबर आहे. ही पण 1817ला स्थापन झालेली आहे बघा. 2006 नुसार ही छावणी वर्ग 1 50,000 पेक्षा जास्त, यांचा तर स्वतःचा आमदार पण आहे. ओके, कॉन्टेनमेंट बोर्डाचा स्वतःचा एक आमदार पण आहे, एवढी मोठी लोकसंख्या इकडे आहे बघा. ओके, त्याच्यानंतर देवळाली एक आहे नाशिकमध्ये. ओके, 1869ला याची स्थापना झालेली आहे देवळाली. ही पण वर्ग 1 ची छावणी आहे, म्हणजे 50,000 पेक्षा जास्त लोकसंख्या आहे. महाराष्ट्रामधल्या 7 ह्याच आहेत बघा. ओके, महाराष्ट्रामधल्या ह्याच 7 आहेत. कोणत्या? यस, पहिली आहे औरंगाबाद. ओके, दुसरी आहे कामठी, तिसरी आहे अहमदनगर, चौथी आहे देहू रोड, पाचवी आहे खडकी, सहावी आहे पुणे कॅम्प आणि सातवी आहे देवळाली. ओके, नाशिक जिल्ह्यामधली देवळाली. मग एक नाशिक जिल्ह्यामध्ये पुणे, खडकी आणि देहू रोड या 3 पुण्यामध्ये आहेत. नगरला एक, एक नागपूरला आणि एक औरंगाबादला. हो गया भाई लोक, काम तमाम. बघा सदस्य आणि त्यांची निवड कशी होते बघा. एकूण 15 सदस्य असतात. आपल्या नगरपालिकेला कसे 17 नगरसेवक असतात तसे इथं 15 सदस्य असतात. ओके, छावणी मंडळाच्या एकूण सदस्यांची वर्गवारी वेळोवेळी निश्चित केली जाते. सध्या सदस्य काही नियुक्त आहेत आणि काही निर्वाचित आहेत. नियुक्त आणि निर्वाचित मी तुम्हाला दोन्ही सांगतो. निर्वाचित म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जिथं मतदान होते ते, जिथं मतदान होते ते त्याला निर्वाचित म्हणायचं. नामनिर्देशित म्हणजे नियुक्त केलेले. ओके, त्याच्यापैकी 7 सदस्य निर्वाचित असतात. निवडणूक 7 जणांसाठी होते. निवडणूक किती जागांसाठी होते मग? 7 जागांसाठी निवडणूक होते. आणि नामनिर्देशित असतात 8. 8 जागा थेट निवडल्या जातात. थेट आर्ची कशी शेतात गेली होती थेट, तशी थेट विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी. छावणी म्हणजे काय सांगा सर? छावणी म्हणजे सांगितलं की जिथं सैनिकांचं लष्करी तळ पण आहे आता पण, आणि साधे लोक पण राहतात, सामान्य जनता पण राहते. मग लष्करी स्थळ आणि सामान्य जनता आहे म्हणल्यावर सामान्य जनतेचे पण नालींमधनं पाणी जातं, सामान्य जनताही कचरा करते, लष्करी लोकही कचरा करतात, सामान्य जनतेचे दिवाबत्तीचा प्रश्न निर्माण होतो रस्त्यावरचा, लष्कराचाही होतो. मग त्यांच्यासाठी नगरपालिका नसते, महानगरपालिका नसते, तर त्यांना एक वेगळं असते, त्याला छावणी म्हणायचं. ओके, छावणी बोर्ड. इकडे लक्षात घ्या, 15 पैकी 7 निवडणुका होणार, 7 जणांचे. ओके, किती निवडणुका होतात? 7 जणांची निवडणूक होणार आणि 8 जण नामनिर्देशित असतात. पहिले नामनिर्देशित वाले 8 बघूयात. एक छावणीचा मुख्य लष्कर अधिकारी हाच अध्यक्ष असतो. हा प्रश्न विचारला होता बघा. अध्यक्षाची निवड होत नाही हा यांचा अध्यक्ष थेट नामनिर्देशित असतो. ओके, लष्कराच्या त्या छावणीचा जो मेन अधिकारी आहे, ओके, अधिकारी तो असतो बघा विद्यार्थी मित्रांनो याचा अध्यक्ष. ओके, जिल्हा अधिकाऱ्याकडून नामनिर्देशित प्रथम वर्ग दंडाधिकारी हा एक असतो. जिल्हा अधिकारी सांगतात की त्या भागामधला तहसीलदार वगैरे प्रथम वर्ग दंड अधिकारी वगैरे किंवा जिल्हा अधिकारी नामनिर्देशित करतील असा एक व्यक्ती. ओके, हे झाले 2. छावणीचा आरोग्य अधिकारी हे झाले 3. छावणीचा विद्यार्थी मित्रांनो आरोग्य अधिकारी किंवा छावणीचा तुमचा आरोग्य अधिकाऱ्यालाच काय म्हणतात बघा, दवाखान्याला काय म्हणतात, दवाखान्याला काय शब्द वापरतो रे आपण, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेतला जो दवाखाना असतो तिथला हेड त्या भागामधला छावणीचा आरोग्य अधिकारी, छावणीचा एक इंजिनियर, हा एक झाला. 1 2 3 4 झाले. आणि मुख्य लष्करी अधिकारी त्यांच्या सोबतच्या लष्कर मंडळामधले 4 जण घेतात, असे 8 लोक नामनिर्देशित. पुढच्या परीक्षेला हाच पॉईंट विचारला जाईल. ओके, पुढच्या परीक्षांमध्ये हा विचारला जाईल पॉईंट. ओके, किती सदस्य नामनिर्देशित असतात कमेंट करा. 8. Okay, public health officer, yes very good. Public health officer एक असतो, एक इंजिनियर असतो, ओके, एक जिल्हा अधिकाऱ्याकडनं नामनिर्देशित केलेला असतो कलेक्टरकडनं, आणि छावणीचा जो प्रमुख लष्कर आहे तो 4 लोकांना घेतो. ओके, जिल्हा शल्य चिकित्सक नाही, जिल्हा शल्य चिकित्सक नाही, छावणीचा आरोग्य अधिकारी, हा जिल्हा शल्य चिकित्सक असे पर्याय टाकतील मग चुकलं. छावणीचा, त्या छावणीसाठी नेमलेला आरोग्य अधिकारी, छावणीचा एक इंजिनियर. ओके, हे झाले 8. ये 8 हो गए क्या भाई, बोलो मुझे आगे बढ़ने दो. त्याच्यानंतर निर्वाचित असतात बघा 7, ज्यांची निवडणूक होणार. प्रौढ आणि गुप्त मतदान पद्धतीनं 7 जणांचे सदस्यांची निवडणूक होणार. ओके, जशी आपली नगरपालिकेची महानगरपालिकेची निवडणूक होते तसे. नामनिर्देशित सदस्यांमधला लष्कराचा जो मुख्य अधिकारी असतो हा मंडळाचा अध्यक्ष असतो, है का, अध्यक्ष. कंटोन्मेंट बोर्डाचा अध्यक्ष कोण असतो, तर नामनिर्देशित मधल्या मुख्य लष्कर अधिकारी हा त्याचा अध्यक्ष असतो. तर निर्वाचित सदस्यांमधून ह्या 7 पैकी कोणताही एक जण उपाध्यक्ष असतो. ओके, म्हणजे जनतेतून निवडलेल्यातला उपाध्यक्ष तयार होणार. ओके, आणि नामनिर्देशित सदस्य जोपर्यंत त्या क्षेत्रात पदावर कार्यरत असतात तोपर्यंत मंडळावर कार्यरत असतात नामनिर्देशित इकडचे 8 लोक. आणि बाकीचे सदस्य ज्यांची निवडणूक होणार आहे, त्यांचा कार्यकाळ 3 वर्षाचा असतो. हा प्रश्न विचारला गेला होता. ओके, हा प्रश्न विचारला गेला होता. ओके, नामनिर्देशितचा कार्यकाळ काहीही नाही. नामनिर्देशित कधीपर्यंत, जोपर्यंत ते त्या पदावर आहेत तोपर्यंत. आणि लष्करी अधिकारी पुढच्यांना घेतले की पुढचे 4 जण. ओके, मग लष्करी अधिकारी जोपर्यंत आहे पदावर तोपर्यंत, तिथं नवीन आला की नवीन माणूस बदलणार, पद तर तेच राहणार. ओके, छावणीचा आरोग्य अधिकारी तोच राहणार, त्याला थोडंच कार्यकाळ असणार आहे. छावणीचा कार्यकारी अभियंता पद पण तेच राहणार, माणसं बदलत जातील. ओके, आणि 4 नामनिर्देशित केलेले सदस्य, मग ते 4 कुठले सांगाल, ह्या कोपऱ्यातला एक जण, ह्या कोपऱ्यातला एक जण, ह्या कोपऱ्यातला आणि ह्या कोपऱ्यातला. या कोपऱ्यावरचे माणसं कधी बदलतील. समजा आज त्याची निवड केली आणि उद्या तो दुसरीकडे त्याची बदली झाली किंवा रिटायर झाला, तर त्याच्या जागेवर जो आलाय तो, मग नामनिर्देशित वाल्याला कार्यकाळ नसणार आहे. आणि जे निवडून आलेले त्यांचा कार्यकाळ मात्र 3 वर्ष असणार आहे का नाही. आरोग्य अधिकाऱ्याचा कसा कार्यकाळ देणार आहे तुम्ही, सिंपल पॉइंट आहे, है का नाही. अभियंत्याला कसा कार्यकाळ देणार, तो कायमस्वरूपी पद आहे, फक्त तिथले माणसं बदलणार. ओके, यहां तक समझ में आ गया भाई लोग? एक बार गुलाबी हाथ ऊपर कर दो, पूरा गुलाबी गुलाबी कर दो.
इथपर्यंत आलं लक्षात? चला, निवडून आलेल्याचा कार्यकाळ 3 वर्ष. पुढे बघा, काम काय आहेत? तर नागरिक क्षेत्राला पाणी पुरवठा करणे एक जनरल वर्क आहे, जनरल जे सगळ्या सामान्य नगरसेवकाचे वगैरे असतात ते. ओके. त्याच्यानंतर नागरी आणि सशस्त्र दलासाठी स्वच्छता आणि आरोग्याच्या सेवा देणं, रस्त्यांची देखभाल करणं, संरक्षण जमिनीचे व्यवस्थापन करणं. ओके, लीज्ड, फ्री होल्ड, खाजगी, जुने अनुदान असलेल्या जमिनींचे सुद्धा व्यवस्थापन करणं, जमिनींचे मॅनेजमेंट करणं. ओके, म्हणजेच नेमकं काय करणं हे एकदम डीपमध्ये दिलेलं आहे, एवढं काय आवश्यकता नाही, पण तरी बघा, उत्परिवर्तन, हस्तांतरण, जुन्या अनुदान मालमत्तांचे फ्री होल्डमध्ये रूपांतर करणे, दुरुस्ती, पुनर्बांधणी, इमारती, संरक्षण संबंधित भूमी जे असतात त्याचा कोणत्याही खटल्याशी सामना करणं, कुठल्या जर केसेस निर्माण झाल्या तर सरकारी जमिनीवरचं अतिक्रमण रोखणं वगैरे वगैरे ही कामं त्यांची असणार आहेत बघा. ओके, त्या कॉन्टेनमेंट बोर्डाची. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे लोक शिक्षणाच्या संदर्भात बघा, शाळा चालवा, छावणी क्षेत्रामध्ये शाळांना नागरी सुविधा देणं. औरंगाबाद कॉन्टेनमेंट बोर्ड एकही शाळा चालवत नाही, हे एक लक्षात ठेवा. ओके, कारण तिथं आजूबाजूच्या ठिकाणी जातात ना पुरं शाळामध्ये. सार्वजनिक सुधारणाची कामं, बागा विकसित करणं, देखभाली करणं, वृक्ष लागवड करणं, कलवर्ट आणि ड्रेनेज लाईनचा विकास करणं, नागरी संरक्षण सेवा आणि देखभाल करणं. म्हणजे जसं महानगरपालिका, नगरपालिका वगैरे करते तेच काम आहेत, कामं काही वेगळे नाही आहेत, फक्त एवढाच पॉईंट त्या ठिकाणी. क्लिअर दिसत नसेल तर तेवढं ऍडजस्ट करा, नंतर लेक्चर झाल्याच्या नंतर त्याची मी तुम्हाला pdf देतो. ओके, <laughs> pdf देतो @तुका म्हणे telegram चॅनलला. आता फक्त माझं बोलणं ऐकून घ्या, सगळं कसं एकदम रीतसर पाहिजे तुम्हाला. इकडे बघा आता बघा, 1954च्या कॉन्टेनमेंट बोर्ड निवडणुका घेणे याच्या संबंधित कंपल्सरी करण्यात आहे. निवडणुका आधी होत नव्हत्या, घ्या म्हणून सांगितलंय. जन्म मृत्यूची नोंदणी, नगर नियोजन, व्यापार आणि बाजारपेठांचं विद्यार्थी मित्रांनो निरीक्षण करणं, समूह गृह निर्माण करणं, पथदिवे म्हणजे रस्त्याचे दिवे वगैरे ते बघणं. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सशस्त्र दलांना संरक्षण सेवा प्रदान करण्यासाठी काय असतील तर ते करणं, कॉन्टेनमेंट बोर्डाच्या व्यवस्थापनाखालच्या संरक्षणाच्या जमिनी त्याच्या नोंदी ठेवणं. ओके, हे त्यांचे कार्य आहेत. ओके, हा आपला क्लास पण आहे बघा, लोकहित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्र, राजारामपुरी पोलीस स्टेशन, खरेमंगल कार्यालयाच्या समोर, युनिव्हर्सिटी रोड, कोल्हापूर. MPSCचा आपला क्लास आहे, MPSC, pure MPSC. Okay, आयोगाच्या बदलत्या पॅटर्न प्रमाणे सर्व विषयाची मांडणी, आतापर्यंत 20,000 पेक्षा जास्त विद्यार्थी, डायग्रामॅटिकल नोट्स, संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर, हिंट आणि ट्रिक्सचा धमाका. सगळा मुद्दा शिकून झाला की त्याच्या PYQ सोडवायला तुम्हाला सांगितले जातात. दर आठवड्याला शालेय पुस्तकावर टेस्ट, दर सोमवारी टेस्ट असते. ओके, डिजिटल बोर्डयुक्त सुसज्ज क्लासरूम, अतिशय माफक फीसमध्ये परिपूर्ण तयारी, मेंटरशिप प्रोग्रामद्वारे टार्गेटचा अभ्यास करून दिला जाणार आणि प्रत्येक विद्यार्थ्याला सोमवारी आपण गाठतो. Okay, 1 to 1 feedback. Okay, yes, very good. 7 वर्षापेक्षा जास्त काळ शिकवण्याचा अनुभव. ही pdf आता तुम्हाला मिळून जाईल. ओके, <laughs> तुका म्हणे telegram चॅनल जॉईन करा. ह्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही कटक मंडळाचा. ओके, एवढंच आहे कटक मंडळ. चलो लाईक करतो फिर. तेच दोन प्रश्न होते ना. चलो, तर तुम्हाला पोरांची खूप तळमळ आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ओके, NTPC taste सिरीजचं बघूया, आताच काही नाही. ओके, ICDS कायदे व योजना घ्या सर एकदा. नाही त्या घेतल्या टेस्ट सिरीजमधनं, तुम्ही टेस्ट सिरीज घ्या. ओके, सगळं कव्हर केलं, सगळं काहीच ठेवलेलं नाही. ओके, बघू अजून काही जर महत्वाचा मुद्दा वाटला तर असंच कधीतरी लाईव्ह येतो. ओके, महाराष्ट्रात सध्या औद्योगिक नागरी वसाहत प्राधिकरणाचा एकही प्राधिकरण नाही, हे ध्यानात घ्या फक्त. ओके, नगरपंचायत सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अर्ध नागरी आणि अर्ध ग्रामीण भागामध्ये नगरपंचायत असते, हे पण ध्यानात घ्या. ओके, ज्या गावाची लोकसंख्या 10,000 पेक्षा जास्त आहे आणि 25,000 पेक्षा कमी आहे तिथं नगरपंचायत असते. ओके, गावाचे अंतर महानगरपालिका असलेल्या शहरापासून 20 किलोमीटर पेक्षा कमी असावे, त्या गावामध्ये 25% लोक गैरकृषी याच्यामध्ये असावेत आणि गावाचा अंतर शहरापासून 20 किलोमीटरच्या आत असावा. ओके, आणि 50% लोक गैरकृषीमध्ये असावेत, अशा पद्धतीचा क्रायटेरिया नगरपंचायतीला आहे बघा. ओके, नगरपंचायतीमध्ये 10 सदस्य असतात, 10 प्रभाग करून तिथं निवडणूक घेतली जाते. ओके, नगरपंचायतीचं लक्षात घ्या. ओके, चला, thank you, thank you so much. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. कपिल कळगेकर तुमची रजा घेतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता लगेच PDF देतो, तुम्ही लगेच एकदा वाचून टाका. ओके, बाय बाय. एकदम छोटा मुद्दा आहे म्हणून म्हणलंच होतं मी तुम्हाला. ओके.